Welcome to DuPu Tales.
अरे मुलांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक खूप मजेदार आणि जादुई गोष्ट. हो हो, खरंच, ऐका नीट. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका लहानशा गावात रामू नावाचा शेतकरी राहत होता. हो, तोच रामू जो रोज शेतात तासन तास काम करायचा, पाणी घालायचा, बियाणे पेरायचा, पण पीक नेहमी हळूहळूच उगवायचे. रामू चिंतित राहायचा. अरे, आता तर मी थकून गेलो, तरीही पीक वाढत नाही. एक दिवस जेव्हा रामू शेतात उभा होता आणि बियाणे पेरत होता, त्याने पाहिले की मातीमध्ये छोटे छोटे किडे फिरत आहेत. आणि हे किडे, ओ मुलांनो, हे तर चमकदार जादुई प्राणी होते. रामूने विचार केला, अरे वा, हे माझ्या शेतासाठी मित्र होऊ शकतात. रामूने दुसऱ्या दिवशीपासून किड्यांची काळजी घेणे सुरू केले. सकाळी उठून त्यांना पाणी दिले, माती साफ केली आणि त्यांना त्रास दिला नाही. कधीकधी किडे त्याच्या हातावर चढत आणि रामू डल्ल्याने हसत राहायचा. काही दिवसात रामूने पाहिले की त्याचे पीक हळूहळू जादुई स्वरूपात येऊ लागले. लाल टोमॅटो झुडपांवर चमकत होते, हिरव्या वाटाण्याच्या बेल पसरत होत्या, गाजर मोठे होऊ लागले आणि फुले इतकी सुंदर झाली की गावातील मुले फक्त त्यांचा सुगंध घेण्यासाठी पळत होती. रामू खूप आनंदित झाला. त्याने विचार केला, चला गावकऱ्यांना दाखवतो. सर्व आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले, रामू, हे कसं झालं? रामू हसला आणि म्हणाला, हे सगळं माझ्या लहान जादुई किड्यांकडे आहे. जर आपण लहान जीव आणि निसर्गाची काळजी घेतली तर ते आमची मदत करतील. पण मुलांनो, गावात एक नवीन शेतकरी आला आणि काय होतं, तो खूप लालची होता. त्याने विचार केला, जर रामूचं पीक इतक्या लवकर वाढू शकतं तर मीही लवकर श्रीमंत होईन. त्याने आपल्या शेतात किडे सोडले, पण त्यांची काही काळजी घेतली नाही. काही दिवसात त्याचे किडे आजार पडले, शेतातले पीक वाढणे थांबले. लालची शेतकरी चिंतित, खिन्न. त्याने सगळं सोडून रडत रडत रामूकडे गेला. रामूने त्याला प्रेम आणि हसतमुखाने समजावले, निसर्गातील जीवांचा सन्मान करणे आणि त्यांची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. फक्त घेणं पुरेसं नाही, आपल्याला त्यांच्यावर प्रेम आणि काळजी ठेवायला हवे. लालची शेतकरी रामूच्या गोष्टी समजला आणि त्याने आपल्या शेताची माती साफ केली, किड्यांची काळजी घेतली आणि हळूहळू त्याचे पीकही वाढू लागली.
आता मुलांनो, मजेदार गोष्ट ऐका. किडे इतके खेळकर होते की कधी कधी रामूच्या टोपीवर चढत, कधी त्याच्या बुटांमध्ये. रामू हसत हसत शेतात धावत असे आणि किडे त्याला लपवत होते. मुलांनो, रामू आणि किड्यांची मैत्री पाहून गावकऱ्यांनाही हसू येत आणि ते आनंदी झाले. एक दिवस जेव्हा गावात खूप उष्णतेचा दिवस होता, किडे इतके थकले की रामूने त्यांना सावलीत ठेवले. मुलांनो, जाणून घ्या काय झालं. किडे रामूच्या शेतातील पीक जादुई पद्धतीने पाणी देऊ लागले, म्हणजे पावसाविना शेत हिरवेगार झाले. रामू आणि गावकऱ्यांना खूप आनंद झाला. सगळ्यांनी शिकले की छोटे जीव म्हणजे किडे असोत किंवा इतर प्राणी आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. जर आपण त्यांचा सन्मान आणि काळजी घेतली तर निसर्ग नेहमी मदत करतो. तर मुलांनो, गोष्टीतून काय शिकायला मिळालं? छोटे जीव आणि निसर्गाचा सन्मान खूप महत्त्वाचा आहे. नेहमी त्यांच्यासोबत प्रेम आणि काळजी ठेवा, तेव्हाच ते आपली मदत करतील. आता झोपून जा मुलांनो, तुमच्या शेतातही छोटे छोटे जादुई किडे धावत असतील. <laughs> शुभरात्री.
आवडली ना गोष्ट? मग लाइक करा, शेयर करा आणि अशाच छान छान गोष्टींसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.